सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
बुलडाणा विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक राष्ट्रवादी भवन, मलकापूर रोड, बुलढाणा येथे संपन्न झाली. बुलढाणा विधानसभेत महाविकास आघाडीचा अवघ्या 841 मतांनी पराभव झाला. या बैठकीला जयश्रीताई शेळके व राज्याचे माजी मंत्री, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे हे उपस्थित होते. बुलढाणा विधानसभा मतदारसंघाच्या भविष्यासाठी खचून न जाता पुन्हा एकदा ताकदीने लढा, असे सांगत त्यांनी कार्यकर्त्यांची हिंमत वाढवली. महाविकास आघाडीच्या सर्वच पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परत एकदा जोमाने कामाला लागावे, असा विश्वास यावेळी महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांनी पदाधिकाऱ्यांना दिला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष रेखाताई खेडेकर, धीरजभाऊ लिंगाडे, हर्षवर्धनजी सपकाळ, शिवसेना उबाठा संपर्क प्रमुख नरेंद्रजी खेडकर, शिवसेना उबाठा जिल्हा प्रमुख जालिंदर भाऊ बुधवत, संजय राठोड, उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, गजानन भाऊ मामलकर, निजमाताई, विजयाताई खडसान, प्रमिलाताई गवई, पदाधिकारी व कार्यकर्ते यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार तसेच मित्रपक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.